बुरगुंडा जन्माला आला. काय केलं त्या बुरगुंड्याने? मायबाप, तुमचा आमचा या जनांचा माथा सुधारावा म्हणून माझ्या तुकोबारायांनी काय दिला? गाथा या समाजाला दिला. कशासाठी दिला? तर तुमचा आमचा माथा सुधारावा बरं का. असा हा तुकोबाराय नावाचा बुरगुंडा जन्माला आला. एवढंच नव्हे, तुकोबारायांनी ना देव म्हटले काहीतरी मागा. तुकोबारायांनी काय मागा? हो, हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. मायबाप, आवाज थोडा बसलेला आहे, रोज रोज कार्यक्रम आहेत असो, पण आजकाल आपण तुम्ही आम्ही काय मागतो? हेची दान दे गा देवा, शेजारच्याला रोग व्हावा, त्यातून त्याचा काटा निघावा आणि त्याचा बंगला माझा व्हावा. आपल्या बापानं पाहिलं का असं देव मागणं पुरेल करेल? मायबाप, असा तुकोबाराय नावाचा बुरगुंडा जन्माला आला. नवे नवे आळंदी या क्षेत्रामध्ये माऊली महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय नावाचा बुरगुंडा त्या विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेच्या पोटी जन्माला आला. काय केलं माझ्या माऊलींनी? अवघ्या 16व्या वर्षी माझ्या माऊलींनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला. अवघ्या 16व्या वर्षी माझी माऊली जगाची माऊली झाली. शस्त्र अस्त्राच्या काटेरी झुडपात होरपळणाऱ्या मानवी मनाला शांतीचं योगदान देणारा ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला. मायबाप, नवे नवे तुम्हाला आम्हाला कुठंतरी शांती प्रदान व्हावी, शांतता भेटावी म्हणून ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला. अवघ्या 16व्या वर्षी माझी माऊली जगाची माऊली झाली. उठू नका दादा, 10-15 मिनिटं कार्यक्रम होणार आहे, तुम्ही उठले तर कसं होईल? पण असं उठू नका कोणी सुद्धा, शांत बसा बर का. तर माऊली ज्ञानराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. पण असो, नावातच ज्ञान आणि ज्ञानातच नाव, असा ज्ञानदेव नावाचा बुरगुंडा जन्माला आला. ज्ञान देव. पण आजकाल नावं सुद्धा खूप असतात व. पूर्वी नाव काय असायचं? ज्ञानदेव, ज्ञानाचा देव. मुक्ताबाई, सोपान काका, परमार्थ मार्ग सोपा केला तो सोपान, मुक्ती प्रदान केली ती मुक्ताबाई. ज्ञानदेव या संसारातून निवृत्त झाला तो निवृत्ती दादा. काय नावं होते. पण आजकाल नाव काय असतं? नाव असतंय गंगूबाई, आंघोळीचा पत्ता नाही. नाव असतंय शांताबाई, भांडायला गेली तर कुत्र्याची आई. नाव असतंय सुलोचना, पाहती मुंबई पुणा. नाव असतंय गंगाधर, आंघोळ नसती महिनाभर. मायबाप, एवढंच नाही, नाव असतंय अनिल. तेवढंच नाव मला खूप आवडतं बरं का मावशी. काय नाव? अनिल. शेतात गेला कोणाच्या तरी वांगे बटाटे चोरून आणील, कोणाचा तरी खोरं चोरून आणील, कोणाच्या तरी मिरच्या चोरून आणील, शाळेत गेला कोणाची कंपास चोरून आणील. नाहीच काही आणलं तर गावात गेला कोणाच्या तरी उकिरड्यावरून कोणाच्या तरी लेकराचे भरायचे पत्रे चोरून आणील. नाहीच काही केलं तर शेवट बायकोच ऐकून मायबापाच्या डोक्यात धोंडा हानील, असा तो अनिल. बर का, नाव सुद्धा चांगले नाही, पण असा हा बुरगुंडा रूपी ज्ञानरूपी बुरगुंडा कोणाला झाला मायबाप? हा बुरगुंडा छत्रपती शिवाजी शहाजी राजे आणि जिजाऊ मातेला झाला. काय बुरगुंडा झाला तर छत्रपती शिवाजी महाराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. मायबाप, काय केलं माझ्या राजांनी? अवघ्या 16 वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली माझ्या राजांनी. मायबाप, अवघ्या 16 वर्षी माझ्या राजांनी दऱ्याखोऱ्यातून हिंडावं, दऱ्याखोऱ्यातून घोड्यावरती बसावं, घोड्यावरती बसावं, घोड्याला टाच मारावी, तो घोडा निघावा. मायबाप, घोड्यावरती माझ्या राजांनी बसावं, घोड्याला टाच मारावी, लगाम खेचावी, तसा तो घोडा निघतो. मायबाप, दऱ्याखोऱ्यातून माझ्या राजांनी रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र करून चालावं. मायबाप, साधा काटा टोचला तर तुम्ही आम्ही रडतो हो. आणि त्या राजांनी अवघ्या 16 वर्षी हे हिंदवी स्वराज्य नावाचं स्थापन केलं. मायबाप, स्वराज्य स्थापन केलं कशासाठी? तुमच्या आमच्या या महिला मंडळांच्या कपाळावरचं कुंकू सुरक्षित राहावं, माझी आई बहीण सुरक्षित राहावी आणि माझा देशातील सर्व समाज एकत्र यावा, सुरक्षित राहावा, सर्वांना स्वतःची जबाबदारी स्वतःच सर्व सांभाळता यावं, अधिकार भेटावे म्हणून तो राजा लढला. आज नवे नवे माझे छत्रपती संभाजी राजे नावाचा बुरगुंडा शिवाजी महाराजांच्या पोटी जन्माला आला. काय केलं महाराज संभाजी राजांनी? मायबाप, 40 दिवस त्या यवनांचा अन्याय सहन केला. साधा काटा टोचू द्या ना, आपण आई ग म्हणतो, बापरे म्हणतो, पण त्या राजाचे नख उपसून काढले, जीभ छाटून काढली, डोळे उपसून काढले. मायबाप, काय म्हणत असन त्या राजाचा जीव? 40 दिवस त्या राजाने अन्याय अत्याचार सहन केला. भीमा भामा आणि इंद्रायणी नदीवर वडू तुळापूर नावाचं संगम आहे, गाव आहे, तिथं त्या राजाची समाधी आहे. बघा, एकदा जाऊन बघा, डोळ्याला पाणी येईल. किती अन्याय सहन केला असेल हो. काय म्हणत असेल त्या राजांचा जीव? छावा पाहिला का सर्वांनी? बघितलं ना? कशासाठी केलं एवढं राजांनी? अहो, आणि राजांचे मित्र काय असे तसे होते का? दे गायच्या लावचुना असे होते का? अहो, मित्र असावा त्या कवी कलशासारखा. अरे हाथी घोड़े तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर में जकड़ा राजा आज भी सब पे भारी है. मायबाप, असा म्हणणारा मित्र कवी कलशासारखा त्या संभाजी राजांचा मित्र असावा. मायबाप, उगाच नाही स्वराज्य स्थापन झालं.
जय. बर का मायबाप, असा धर्मवीर संभाजी राजा नावाचा भुरगुंडा तुमच्या आमची पोटे जन्माला यावा. भीमा इंद्रायणी तीरी वढू तुला संगमावरी, मृत्युंजय संभाजी पाहून मृत्यू ही थिजला, बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला. मायबाप, त्या वढू तुळापूर संगमावरती, त्या भामा भीमा इंद्रायणीच्या तीरावरती माझा राजा आज सुद्धा तिथं जागा आहे, तिथं बसलेला आहे. एकदा जाऊन बघा, डोळ्याला पाणी येईल अक्षरशः. मायबाप, कुणासाठी एवढा अन्याय सहन केला तर तुमच्या आमच्यासाठी. पण आजकालचे तरुण मुलं कुठेतरी दारू पिऊन पडतायत, कुठेतरी व्यसनाधीन होऊन पडतायत. आजकालचे तरुण मुलं म्हणतात, महाराज ज्ञानाला किंमत नाही, ज्ञानाला इथं किंमत नाही. पण खरं सांगू का माईबाप, ज्ञानाला जर किंमत नसती, पोरं काय म्हणतात, पैशाला किंमत आहे. मला सांगा, पैशाला जर किंमत असती तर धीरूभाई अंबानी, टाटा बिर्लाचा फोटो कोणाकोणाच्या घरात आहे? करा बरं वर बोट. आहे का कोणाच्या घरात? नवे नवे अदानी अंबानी यांचा फोटो कोणाकोणाच्या घरात आहे? करा बरं वर बोट. नाही ना. छत्रपती संभाजीराजांचा कोणाकोणाच्या घरात आहे? करा बरं वर बोट. आहे ना? शिवाजी महाराजांचा फोटो कोणाकोणाच्या घरात आहे? करा बरं वर बोट. आहे ना? नवे नवे माझ्या माऊली ज्ञानोबारायांचा, तुकोबारायांचा फोटो कोणाकोणाच्या घरात आहे? आहे ना? काय यांचे फोटो आज आपण घरात लावतो? पैसा होता का हो यांच्याकडे? संपत्ती होती का? नाही ना माईबाप, ज्ञान होतं का? माझ्या छत्रपती शिवाजी महाराज संभाजी राजांच्या नावावरती बँकेत कोटी कोटी रुपये होते का हो? चार चार पाच पाच मजली यांच्या बिल्डिंगा होत्या का? नाही ना मायबाप, नाही. ज्ञान यांच्याकडे होतं. ज्ञानाने ही माणसं श्रेष्ठ होती, म्हणून आजकाल इथं ज्ञानाला किंमत आहे. म्हणून या तरुण मुलांना माझं सांगणं आहे, मुलांनो शिका, संघर्ष करा, संघटित व्हा आणि पुस्तक वाचा. पुस्तक वाचलं तर मस्तक सुधारेल आणि सुधारलेल्या मस्तकाला कोणापुढे नतमस्तक व्हायची वेळ येणार नाही. ही पुस्तकाची ताकद आहे, ही शिक्षणाची ताकद आहे. म्हणून माझे भगवान बाबा डॉक्टर वामन भाऊ सांगायचे बरं का, 1 एकर विका पण मुलांनो शाळा शिका. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पेईल तो डरकाळल्याशिवाय राहणार नाही मायबाप. म्हणून असा ज्ञानरूपी बुरगुंडा तुम्हाला आम्हाला हो. <clears throat> पण मायबाप असा हा बुरगुंडा, पण आजकाल हा ज्ञानरूपी बुरगुंडा कोणाला होत नाही. आजकाल मुलांना लागलेत व्यसन, व्यसन फॅशनचा जमाना आला. मुलं कुठंतरी आजकाल 16-17 वर्षाचं कार्ट पिऊन पडतंय, कुठंतरी गुटखा खातंय, विमल खातंय. अरे दम असेल तर काजू खाकी, बदाम खाकी, पण ते परवडत नाही. 800 रुपये किलोचा बदाम परवडत नाही, 900 रुपये किलोचा काजू परवडत नाही. परवडतं काय तर 40,000 रुपये किलोचा गुटखा.
तुम्ही किलोनं घेऊन बघा, तुम्हाला कळेल गुटखा किती महाग असतो. 40,000 रुपये तुम्ही ग्रामवर घेता ना, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचे भाव माहीत नाहीये. पण मायबाप, 40,000 रुपये किलो गुटखा मिळतो बाजारात, 50,000 रुपये किलो विमल मिळते. पण आजकाल काजू खायला परवडणार नाही, आपलं बदाम खायला परवडणार नाही. काय खाणार? गुटखा. काय रे मुलांनो, गुटखा. गो ट खा, मधला ट काढा बरं. खुशाल खा म्हणावं, पुडीमध्ये फिल्टर करून आलाय. मायबाप, लाज वाटली पाहिजे स्वतःला मर्द समजून घेताना. बायकोला मारतो, मुलांना मारतो, दारू पिऊन येतो, स्वतःला मर्द समजतो. लाज वाटली पाहिजे. म्हणून म्हणतो, अरे दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
आणि बायको लेकरं उपाशी ठेवले, सोडून काम धंदा.
बायको पोर उपाशी ठेवले, सोडून काम धंदा.
धंदा धंदा. अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
दादा नको लागू दारूच्या नादा. अरे दादा नको लागू दारूच्या
हो, या दारूचा नाद लय वाईट. सकाळ सकाळ पिऊन हा होतोय ताईट. याला वर जाण्याची लई घाई. सकाळी 5 वाजताच गेला ना बाई, तोंडात बाटली तशीच होती ना बाई. अरे दादा, कसा विसरून गेलाय वादा. अहो, बायकोला शब्द दिला, तुला सोनं करतो. मुलीला शब्द दिला, तुला आयफोन गिफ्ट करतो. मुलाला शब्द दिला, तुला बुलेट घेऊन देतो. सर्व काही तसंच राहिलं आणि निघून गेला. बायकोला म्हणला, तुला नवी कोरी साडी घेतो. मला मुंबईला नेतो म्हणला होता, दादा कोंडकेचा पिक्चर धावतो म्हणला होता, लेकरा बाळांना कपडे घेतो म्हणला होता, कसा विसरून गेलाय वादा. मायबाप, सर्वांना आशा लावून शेवटी निघून गेला. का तर व्यसन हे चांगलं नाही बरं का दादा. म्हणून व्यसन करू नका, फॅशन करू नका, घराला तीर्थ बनवा, घरात मायबापाला जीव लावा. स्वतःच्या आईला, स्वतःच्या सासूला रुक्मिणी समजा, स्वतःच्या सासऱ्याला विठ्ठल समजा, त्यांचीच पूजा करा ना. अरे कशाला रिकामा फिरतो, तुझं घरच नाही का तीर्थ? रोज रोज उपास करतो आणि आई बापाला उपाशी मारतो. सांग ना, याने जिगर का जीवनाचा अर्थ? मग कशाला रिकामा फिरतो, तुझं घरच नाही का तीर्थ? म्हणून मायबाप, घराला तीर्थ बनवा. आजकालच्या मुली, आजकालच्या सुना म्हणतात, मुलीला आई वडिलांना सांभाळायचा अधिकार जर मुलींना दिला असता तर देशात वृद्धाश्रम नसतं. पण खरं सांगू का मुलींनो, तुमच्या सासूला आणि सासऱ्याला मायबाप समजून जीव लावा, त्यांना सांभाळा, एकही वृद्धाश्रम या जगात राहणार नाही. म्हणून मायबापाला जीव लावा.
असो, झाले 2 ते 2.25 तास तुमच्या पुढे सेवा करण्याचा संधी मला भेटली, कारण मी नागपूरहून आलोय बरं का मावशी, खोटं बोलणार नाही. माझ्या डोळ्याकडे बघा तुम्ही, झोप सुद्धा नाही. सकाळी 5 वाजता निघालेलो आहे. प्रवास करत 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 समृद्धी महामार्गावरून 160च्या स्पीडनं आम्ही आलोय. खोटं बोलणार नाही. दुसरी गाडी होती, आज इथं छोटी गाडी घेऊन आलोय आळंदीहून. आणि आळंदीहून निघाल्यानंतर 1 तास ट्रॉफिक होती, तेवढी ट्रॉफिक पार करून स्वतः गाडी चालवत इथपर्यंत आलोय. डोळ्यात झोप नाही म्हणून असो, गेले 2 ते 2.25 तास तुमची सेवा करण्याचा प्रयत्न करतोय. 2 तासाचा कार्यक्रम असतो आमचा. असो, आले आले ते आमचे येळे महाराज बरं का थोडे नाराज झाले होते. म्हणले महाराज तुम्ही सिंथसायझर आणलं नाही पियानो. पण खरं सांगू का, असं जे असेल ते असो, कारण सगळ्या गोष्टी उपलब्ध होत नाही वेळेवर. प्रवास असतो दूर दूरचा. आणि हा कार्यक्रम करून परवाचा कार्यक्रम माझा यवतमाळ जिल्ह्यामध्ये हिंगणघाट तालुक्यात आहे बरं का. जिल्हा वर्धा येतो त्याला, हिंगणघाट तालुका आहे, तिथं माझा परवाचा कार्यक्रम आहे. पण असो, झालेली सेवा तुमच्या माईबापांच्या चरणी अर्पण करतो. बोलता बोलता एखादा शब्द चुकीचा गेला असेल, एखादा शब्द वाकडा गेला असेल तर तुमचं लेकरू समजून माफ करा. कोणाला 2 लेकरं असतील त्याने मला तिसरं समजा, कोणाला एक असेल त्याने मला दुसरं समजून माफ करा, कोणाला काहीच नसेल त्याने मला दत्तक घ्या. तुमचा सगळ्या सातबारा उतारा माझ्या नावचा करा. तुम्ही आळंदी पंढरपूरची वारी करा, तिकडेच मारा, असं नाही म्हणणार बरं का. खूप गोड लोक आहेत. असो तर बरं का, झालेली सेवा त्या भगवान पांडुरंगाच्या तुमच्या मायबापांच्या चरणी अर्पण करतो. बोला. हा चिठ्ठी काढायची आहे, काढतो बरं का, अर्पण करतो, सेवेला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ओ.